तरी की आपला कृष्णा बा, कृष्णाला पण मेहंदी लावली, उमटली नाही हो तेवढी. अय कृष्णा, कृष्णा हो. इकडं गाई आणि इकडं आपले हे दोन हत्यार, घरचे बैल आहेत मित्रांनो, घरचे बैल. तर काही जण म्हणत होते की बा तुमच्या बैलाची शिंगा अशी आहेत आणि तशी आहेत. अरे भाई दम लागते घरच्या घरी बैल तयार करायला, विकत आणून तर कोणी तयार करायला, लहानपणापासून मोठं करण्यात दम लागते. पहा कशी हत्तीवाणी बैल आहेत, लोकांचे हाडकं दिसायला तर ते आमच्या बैलासोबत कंपॅरिझन करायला. आहे का मांस कुठे दिसायला का हाडू? सोय हे भाऊ सोय. काही जण काही जणाच्या बैलाला एक टाईमचं कुटारी मित्रांनो, आणि ते आमच्या बैलाला म्हणतात तुमच्या बैल टामटूम डुकरावानी फुगले तर असेन तसेन काही काही म्हणू लागले. कव्हाच्याला बी त्याची दोन बैल तर आमचा एकच बैल हो, एकच बैल, त्याची दोन तर आमचा एकच काफी बस. कसं आहे पहा, बैलाला नाही म्हणणं नाही हो, डुक्कर डुकराची उपमा बैलाला द्यायली का? बैलाला देवाप्रमाणे पुजतो आपण आणि डुकराची उपमा देऊ लागला एक माणूस. तर त्याला सांगणं एकच आहे की भाऊ कोणाच्याही वसची बात नाही अशी हत्ती घरी तयार करणं. हे पहा, त्याच्या बैलाला एक टाईमचा खुराक आहे, आपल्या बैलाला चार ते सहा चारून टामटूम फुगून कुटार गिटार कडबा गिडबा. हे पहा, हे गोडाऊन आहे. तर या गोडाऊनमध्ये पहा तुरीचं कुटार आहे, आता संपत आलेलं आहे. तर या गोडाऊनमध्ये तुरीचं कुटार आहे. आणि तुम्हाला थांबा दाखवतो मी आमच्या बैलासाठी डबल काय काय चारा. हे एवढं गोडाऊन भरून कडबा आहे, हे पहा कडबा, हे एवढा कडबा आहे आपल्या बैलाला, एवढं गोडाऊन भरून. थांबा थांबा अजून दाखवतो, एक मिनिट थांबा. आता सोयाबीनचं कुटार दाखवतो, थांबा, स्किप करू नका व्हिडिओ. हे पहा या शेळात काय, थांबा दाखवतो तुम्हाला एक मिनिट हा. हे पहा या शेळात काड होतं, तर काड आता बैलाला उन्हाळाभर टाकला आम्ही, काड संपलं. आता याच्यात हे कुटार सोयाबीनचं, इकून जे गोडाऊन आहे ना या पलीकड तुम्हाला दाखवला ते, त्या गोडाऊनमध्ये तुरीचं कुटार, याच्यात सोयाबीनचं कुटार. काड आता इतकं इथपर्यंत काड होतं, आता काड टाकू टाकू सगळ्या ढोराला सरलं. उन्हाळ्यात काही खा म्हणजे बाहेर चारा नसते हिरवा, त्याच्यामुळं आमचं काड कुटार याच्यावर चालते. तर आता अजून आता काही दिवसाबाद दादर येणार, सोयाबीनचं कुटार येणार. तर पहा, आणि काही म्हणतात तुमचे बैल असे आहेत तसे आहेत, अरे असं दाखवून लागते. हे असा असा कोठा पाहिजे आणि अशी गोडाऊन पाहिजे आणि अशी बैल घरच्या घरी तयार करणारे पाहिजे. अजून तुम्हाला गोरे दाखवतो आमचे, थांबा.
आमचा गोरा पहा किती सट आहे, जाग्यावर खाया पिया येईल. आणि हे दोघं मित्रांनो आमचे लहान आले गोरे आहेत. तर हे पहा, हे कृष्णा आता हे झाले जवळपास तीन महिन्याचे, कोणी तीनही असतील, दोन महिन्याचं असेल, दोन महिन्याचं. तर हे बघा दोन महिन्याचं गोर आहे. तर ही ही जी गाय दिसत आहे ना तुम्हाला, ही ही गाय ही गाय कृष्णाची आई, या या याची माई ही. तर हिचं जे दूध आहे ना, सगळं दूध त्याला आहे. आम्ही कोणी कोणी एक टाईम काढते, आम्ही एक टाईम पण काढत नसतो, सगळं दूध यायला यायलाच आहे. आणि हे जे दिसायला तुम्हाला मित्रांनो, हे गोरं एवढं मोठं झाले, पण आमची एक गाय आहे, आता तिचं दूध जवळपास आता ब म्हणजे खूप कमी द्यायले, पण इतकं मोठं झालं तरी दूध यायलाच आहे. घरी आम्ही फक्त म्हशी दूध काढत असतो. हे पहा. आणि म्हणतात काही जणं म्हणतात बाबा तुमचे बैल आणि तुमचे काय सांगू आता, कंपॅरिझन करतात आमच्या बैलासोबत. आणि आमच्यासारखी सोय करून दाखवा. मान्य आहे बुवा, नाद आहेत बैला लोकांची, चांगले बैल असायला पाहिजे दोन दोन तीन तीन लाखाचे, पण असं दुसऱ्याच्या बैलाचा नाद करू नये आणि कंपॅरिझन करू नये. कारण की भाऊ हे आमचे घरचे बैल आहेत. आता शिंगानं शान गेली मग काय झालं, याचे पहा शिंग कसे येतं आणि शरीर पहा, शिंग नका भाऊ, हे पहा, नाद नाही करायचा. तर सांगणं एवढंच होतं मित्रांनो की भाऊ बैलाचा अपमान नका करू. आमच्या बैलाची जेवढी सोय आहे ना त्या माणसाची आहे ना, म्हणजे आम्ही जेवढा खुराक आणि ते आमच्या गाईला टाकतो ते तेवढ्या त्या बैलाला पण टाकत नाही. त्याच्यापेक्षा डबल आणि ट्रिपल आमच्या गाईला राहते. आमच्या गाई म्हशी बी पहा किती सट येतात. ही पहा, ही ही कारवड आहे आमची, ही मोठी कारवड, ही एक लहानी कारवड आणि शे गोर आहे. शे पहा. तर याची गोष्ट सांगतो मित्रांनो तुम्हाला, याची माय मरण पावली होती आमची गाय. तर तर याला आहे ना आम्ही काय केलं माहिती आहे मित्रांनो, आपलं जे दुधाचा डब्बा राहते ना असा ती बॉटल, त्यांना दूध पाजू पाजू दुसऱ्या गाईचं काढून वाचवलं गोरं. आणि आज पहा, आज जिवंत आहे आणि किती सठी. पहा मित्रांनो. तर विषय असा आहे, आता काय सांगा, काही जण आता बिनफालतू आमच्या बैलाला काही म्हणतात, तर जाऊ द्या, विषय सोडा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, have a good day.